ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सानिकाताई दुबेले, कृपालीताई वारगडे आणि सर्व महिलांना विनंती करेन की आपण सर्वच महिलांनी या ठिकाणी समोर येऊन सौ हेमांगीताई पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करायचं.
मावशी, मावशी.
ताई, या सर्वांनी पुढे यायचं.
या. उठ मामी, उठ.
प्रयत्नाच्या माध्यमातून अनेक महिलांना घरगुती असेल, शिलाई मशीन असेल, अशा प्रकारचे उपक्रम राबवून महिलांना सक्षम करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते हेमांगीताई पाटील. ताईंसाठी जोरदार एकदा आपल्याकडून टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर स्वागताचा कार्यक्रम आपण इथेच थांबूया. मी सर्वांचंच या ठिकाणी शब्द सुमनांनी सर्व सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि या ठिकाणी या शाखेच्या वतीनं प्रियंकाताई शाखा अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या उद्घाटन प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
सर्व ग्रामस्थ व जिजाऊचे सर्व सहकारी यांना सुद्धा आम्ही आभार.